की आम्ही प्रफुल्ल पटेल, मी आणि सुनील तटकरे, तसंच एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळे, आम्ही एकत्र 2 दिवसात बसतोय आणि त्याच्यातनं आमच्या जागा वाटपाचं अंतिम होईल.
दादा, महायुतीमध्ये काही शिंदेगटच्या आमदारांनी आरोप केला की भाजप शिवसेना गळा कापत आहे.
नाही, मला त्याच्याबद्दल हो का, तुम्ही ना माझ्या पक्षाच्या बद्दल मला प्रश्न विचारा.
दादा, तुमच्या पक्षाला किती किती
त्याच्यामध्ये इतरांचं वेगवेगळे राजकीय पक्षाच्या लोकांनी नक्की काय सांगितलंय त्यांना मी त्यांना उत्तर द्यायला बांधील नाहीये. आम्ही आज NDA मध्ये आहोत. NDAतल्या सगळ्या घटक पक्षांनी एकमेकाचा आदर ठेवला पाहिजे, एकमेकाला मान दिला पाहिजे, एकमेकाला सहकार्य केलं.
तुमच्या किती गट जागेवर दावा आहे आणि
आम्ही ज्यावेळेस एकत्र चर्चेला बसू त्यावेळेस आम्ही सांगू.
विदर्भात किती अपेक्षित आहे तुम्हाला?
दादा, किती?
आम्ही एकत्र बसल्यावर सांगू. मी आता काही तुम्हाला सांगायला बसणार नाही, कारण तुम्हीच जे वेगवेगळे.
दादा, भुजबळ साहेब
हा, मग भुजबळ साहेब आमचे, एक मिनिट, भुजबळ साहेब हे आपले राष्ट्रवादीचे प्रमुख एक सहकारी, त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, ते पेपरला बातमी आलेलं आहे.
दादा, 4 की 5 किती जागा आहे?
जेवढे शिवसेनाला मिळणार तेवढेच आम्हाला मिळणार असं म्हटलंय त्यांनी.
गडचिरोलीवरून धर्मराव बाबा आत्राम यांनी इच्छा व्यक्त केली, तुम्ही कमळावर लढवणार त्यांना की घड्याळीवर लढवणार?
आम्ही राष्ट्रवादीत आहोत, आमचं घड्याळ चिन्ह आहे. तुम्ही कारण नसताना पत्रकार मित्रांना काय 24 तास बातम्या चालवायच्या असतात म्हणून काही विचारत असतात आणि काही म्हणजे अधिकार आहे काय विचारायचा. आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर जेवढे जास्तीत जास्त उमेदवार लढवता येईल तेवढे लढवण्याचा ठरवलं.
भंडारा गोंदिया या प्रफुल्ल पटेल साहेबांच्या भाषणात अप्रत्यक्ष दावा केला तुम्ही भंडारा गोंदियावर.
सर, Sharad Pawar म्हणाले की आम्ही सर Sharad पवार
अरे मग दावा करण्यात तुम्हाला काय वाईट वाटतं? दावा करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. शेवटी NDA ठरवेल ना एकत्र बसून कुठल्या करायच्या काय. यंदाच्या वेळेस तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी जास्तीत जास्त जागा या कशा युतीला मिळतील हा आमचा प्रयत्न आहे.
सर, Sharad Pawar म्हणतात Sunil Shelke जे आहे, मी शरद पवार आहे, तुम्ही ओळखत नाही का माझ्या, कारण तुम्हाला हा काय?
मी अजून सुनीलशी त्याबद्दल बोललेलो नाही. मी आता खूप प्रेस झाल्यानंतर सुनील शेळक्यांशी बोलून काय नक्की वस्तुस्थिती घडलेली आहे त्याची माहिती घेईन आणि मग त्याबद्दल माझं मत.